नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर हो प्रेक्षकांनो, जी काही लावण्य आहे, लावण्याच्या ज्या काही कुरघोडी आहे त्या मात्र अर्णवने आता रंगे हात पकडून तिला घराबाहेरच फरफटत काढलेलं असतं आणि त्यासोबतच जी काही लावण्या इथे ईश्वरीच्या जीवावर उठलेली होती आणि तिच्यासोबत आणखी कोण आहे, कशा पद्धतीने लावण्य हे सगळं करते, का करते, कशामुळे करते, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी आता इथे अर्णवने शोधून काढलेल्या असतात आणि त्यामुळेच आता इथे ईश्वरीला न्याय मिळणार असतो. आणि सोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी लावण्य इथे अर्णवसोबत लग्न करू पाहण्याचे स्वप्न रंगवत असते त्या स्वप्नांना मात्र आता तिला मुरड घालावी लागणार असते. कारण प्रेक्षकांनो, हा तोच ट्विट ट्विस्ट असणार आहे ज्यामध्ये आता लावण्याचा खरा चेहरा जो अर्णव आहे त्याने शोधून काढल्याच्या नंतर मात्र तोच अर्णव आता इथे ईश्वरीला स्वतःच्या मनातील भावना, तिच्यावर असलेलं प्रेम हे सगळं सगळं काही आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर प्रेक्षकांनो, होतं काय, अर्णव आणि ईश्वरी दोघंसुद्धा एकमेकांना आवडू लागलेले असतात. खरं तर अर्णवला हे सगळं काही सुरुवातीला होत असतं आणि त्यानंतरच आता इथे वल्लरी मामीला ह्या सगळ्या गोष्टी इथे समजत असतात. वल्लरी मामीला ह्या सगळ्या गोष्टी इथे समजल्याच्या नंतर त्या इथे तिला बोलत असतात की जो अर्णव आहे तो इथे ईश्वरीच्या प्रेमात पडलेला आहे आणि तुझा पत्क पत्ता कट होणार आहे. कितीही मी नाही म्हटलं तरी तुझी आणि अर्णवची जी पत्रिका जुळवलेली आहे त्याला मात्र इथे काहीच त्याचा उपयोग होणार नाही, असं इथे त्या बोललेल्या असतात. इकडे मात्र ज्या पद्धतीने ईश्वरीसोबत जो टेम्पोचा अपघात झाला, तिला किडनॅप करण्यात आलं, एका गोडाऊनमध्ये डांबून ठेवण्यात आलं आणि त्यामुळे आता अर्णव त्या गोष्टीचा शोध घेत असतो. हे सगळं काही कोणी केलेलं आहे आणि म्हणूनच त्याने त्याचे खास माणसं ह्या सगळ्या कामासाठी लावलेले असतात. त्याचे खास माणसं ह्या सगळ्या कामासाठी लावल्याच्या नंतर आता अर्णव मात्र इथे जो काही आकाश आहे, आकाशसोबत ह्या सगळ्या काही गोष्टी इथे तो बोलत असतो आणि आकाशसोबत ह्या सगळ्या काही गोष्टी इथे तो बोलत असताना त्याच्या मनामध्ये फक्त आणि फक्त ईश्वरीला होणारा त्रास, त्यासोबतच ईश्वरीसोबत हे सगळं कोणी कोणी केलं असेल ह्या सगळ्या गोष्टीचा तो इथे विचार करत असतो. काही जरी झालं तरीसुद्धा त्या दिवशी जर ईश्वरीला काही झालं असतं तर. आणि सोबतच आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र जी काही ईश्वरी आहे, ईश्वरीला समजलेलं असतं की आता अर्णव सरांचा वाढदिवस येत आहे आणि अर्णव सरांचा वाढदिवस येत असल्या कारणाने त्यांना पण भन्नाट असं गिफ्ट द्यायचं, ह्या सगळ्या गोष्टीचं प्लॅनिंग इथे ईश्वरीने केलेलं असतं. आणि त्यासोबतच कधीही न विसरता येणारी त्यांच्या नेहमी जी काही आठवणीत राहील अशीच वस्तू आपण त्यांना भेट द्यायची असं ईश्वरीने ठरवलेलं असतं. पण आता जी काही नम्रता आहे, नम्रती नम्रताला ह्या सगळ्या गोष्टींची जाणीव झालेली असते की ईश्वरी जी आहे, ईश्वरी आता इथे ती त्याच्या प्रेमात पडलेली आहे आणि अर्णव सरसुद्धा. इकडे मात्र जे काही मामा आहेत, मामांना मात्र हळूहळू राकेशवर सुद्धा वेगळा संशय येत असतो. राकेशच्या ते सतत पायावर किंवा त्याच्या पाळतीवरच असतात. राकेश कुठे जातो, काय करतो, ह्या सगळ्या गोष्टींचा ते इथे सुगावा घेत असतात. पण मात्र जेव्हा जेव्हा राकेश इथे मी आहे इथे सांगितल्याच्या नंतर आता तो वेगळ्याच ठिकाणी जाऊन पोहोचलेला असतो आणि हे सगळं या सगळ्या गोष्टी या पद्धतीने होत असताना मात्र आता प्रेक्षकांनो इथे जे काही मामा आहेत, मामा आणि भाच्याचं वेगळंच इथे चाललेलं असतं. काही जरी झालं तरीच हे जीजू जे आहे ते इथे ताईला फसवत तर नाहीत ना, आणि त्यासोबतच ते असे का वागतात, का ह्या सगळ्या काही गोष्टी ते करतात, ह्या सगळ्या गोष्टींचा खुलासा आपल्याला किंवा ह्या सगळ्या गोष्टी ते पाहायच्या आहेत. असंच इथे आता जो काही जे काही मामा आणि त्यासोबत जो अर्णव आहे त्या हे सगळं काही पाहत असतात. आता होतं काय प्रेक्षकांनो की आता अर्णवच्या आयुष्यातील एवढा महत्त्वाचा जो काही दिवस असतो तो महत्त्वाचा दिवस असताना सुद्धा जो अर्णव आहे तो इकडे ईश्वरीकडे गेलेला असतो. कारण त्या दिवशीच आता रात्रीच्या बारा वाजता त्याला विश करण्यासाठी सगळेजण घरी आलेले असतात. पण इकडे मात्र जो अर्णव आहे तो ईश्वरीकडे असतो. ईश्वरीच्या लक्षात येतं आज तर अर्णव सरांचा वाढदिवस आहे आणि तरीसुद्धा अर्णव सर इकडे माझ्याकडे आलेले आहेत. तेव्हाच आता इकडे वल्लरी इकडे जी काही लावण्य आहे, लावण्य एवढी नटून नटून थटून जी आलेली असते विश करायला, तर तो तो मात्र इथे नसतो. तर तो कोणाकडे गेलेला असतो, तर तो इकडे ईश्वरीकडे गेलेला असतो. त्यामुळे ती आणखीनच चिडते आणि सोबतच इथे मात्र जेव्हा ट्रॉफी देण्याची वेळ आलेली असते ती ट्रॉफीसुद्धा इथे ईश्वरीला मिळालेली असते. ईश्वरीला ट्रॉफी मिळाल्याच्या नंतर मग तर आता इथे लावण्याचा खूपच मोठा जळफळाट होत असतो, कारण हे सगळं काही या पद्धतीने होत आहे आणि ही ईश्वरी मला डावलून पुढे जात आहे. ह्या गोष्टी मी अजिबातच इथे सहन करणार नाही. ह्या सगळ्या गोष्टीमुळे आता इथे ती खूपच जास्त चिडते आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे चिडल्यामुळे आता इथे सगळं काही तिला सहन होत नसतं आणि म्हणूनच आता ईश्वरीचा अर्णवच्या आयुष्यातील पत्ता कट करायचं असं इथे ती ठरवते. वल्लरी मामीला सुद्धा हाताशी घेत असते आणि वल्लरी मामीला हाताशी घेतल्याच्या नंतरच इथे तिने हा प्लॅन केलेला असतो. पण प्रेक्षकांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की जो काही आपला इथे राकेश आहे, राकेशला असं वाटत असतं की नाही, मला कोणीच ओळखत नाही किंवा मी कोणाच्या नजरेतसुद्धा पडत नाही. काही जरी झालं तरीसुद्धा सगळ्यांना असं वाटतंय की इथे माझं आणि जी काही ईश्वरी आहे आम्हा दोघांचं काहीच नातं नाही आहे किंवा आम्ही दोघं एकमेकांना ओळखत नाही आहेत. आता मात्र जो काही आपला इथे आकाश म्हणत असतो, दादा मला खूपच मोठा संशय येत आहे. तो कोणावर? तर तो लावण्यावर. कारण त्या दिवशीचा जो काही टेम्पो आहे तो टेम्पो मात्र इथे लावण्यामुळेच गायब झाला असेल असं मला वाटतंय. त्यावर आता इथे तो बोलत असतो, तुला असं का वाटतंय? तेव्हा इथे तो बोलत असतो, मी तुला बऱ्याच काही गोष्टी इथे सांगितल्या नाहीत. जेव्हा इथे ईश्वरीला आपण ऑर्डर दिली होती आणि ती ऑर्डर दिल्याच्या नंतर मात्र तिनं मिठाईची ऑर्डर अगोदरच कंप्लीट केली होती आणि मिठाईची ऑर्डर अगोदरच कंप्लीट केल्याच्या नंतर मात्र आता त्या ऑर्डरवरती पेट्रोल पडलं होतं आणि त्या ऑर्डरवरती पेट्रोल पडल्याच्या नंतर मात्र इथे त्यांना कच्चा माल द्यायचा होता आणि तो कच्चा माल इथे दिले दिल्याच्या नंतर मात्र सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की त्यानंतर तो टेम्पो असा गायब झाला. आणि मला असं वाटतंय की ह्या सगळ्या सगळ्या गोष्टीच्या मागे मात्र दुसरं तिसरं कोणीही नसेल तर ती व्यक्ती असेल लावण्या. आणि लावण्याला अजिबातच ईश्वरी आवडत नाही. ह्या सगळ्या काही ज्या गोष्टी आहेत तो इथे त्या बोलून दाखवत असतो आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे त्याने बोलून दाखवल्याच्या नंतर मात्र आता अर्णव विचार करत असतो, असूही शकतं जो काही आकाश बोलतोय त्यामध्ये तथ्य नक्कीच असू शकतं असं सुद्धा आता इथे तो बोलतो. आणि इथे ह्या सगळ्या गोष्टी इथे तो बोलल्याच्या नंतर मात्र आता त्याने जी काही लावण्य आहे लावण्यावरती पाळत ठेवायचं ठरवलेलं असतं आणि लावण्यावरती पाळत ठेवायचं ठरवल्याच्या नंतर तो एका गोष्टीचा इथे विचार करत असतो, नाही काही जरी झालं तरीसुद्धा आता लावण्या ह्या सगळ्या गोष्टी कशा करू शकते आणि जर ह्या सगळ्या काही गोष्टीमध्ये लावण्या जर असेल तर मी तिला अजिबातच सोडणार नाही. ह्या सगळ्या गोष्टींचा इथे आता अर्णव विचार करतो. आता अर्णवने ह्या सगळ्या काही गोष्टींचा इथे विचार केल्याच्या नंतर त्याच्या ही गोष्ट व्यवस्थित लक्षात येत असते की हे सगळं सगळं कोणी केलेलं आहे. आणि जेव्हाच तो ह्या सगळ्या गोष्टींचा शोध घ्यायला सुरुवात करतो, ह्या सगळ्या गोष्टींचा शोध घेत असताना मात्र आता जी काही लावण्य आहे लावण्याच्या तिने केलेल्या सगळ्या काही कुरापती इथे आता अर्णव समोर येत असतात आणि ह्या सगळ्या कुरापती अर्णव समोर आल्याच्या नंतर त्याला मात्र खूपच मोठा धक्का बसलेला असतो. त्याला विश्वास बसत नसतो की हे सगळं काही ही लावण्या करत असेल म्हणून. आणि जेव्हा इथे आता लावण्या आणि त्यासोबतच वल्लरी मामींना तो इथे बोलताना ऐकत असतो आणि त्या दोघींना इथे बोलताना ऐकल्याच्या नंतर मात्र त्याला खात्री पटते की हे सगळं काही कोण करत आहे, तर हे सगळं सगळं काही वल्लरी मामी आणि त्यासोबतच लावण्याने केलेलं आहे. एक वेळा तो वल्लरीला तरी माफ करेल, पण लावण्याला अजिबातच माफ करणार नसतो, कारण ईश्वरीवर त्याचं प्रेम असतं आणि ईश्वरीवर प्रेम असताना त्याला ही आत्ता गोष्ट समजलेली असते आणि तिने ईश्वरीचा एवढा मोठा जीव घेण्याचा प्रयत्न केला, सोबतच ती नेहमीच ईश्वरीचा अपमानसुद्धा करत आलेली आहे आणि हे मी अजिबातच सहन करणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे अर्णवला आठवत असतात किंवा तो ठरवू ठरवत असतो. आणि त्यासोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रेक्षकांनो, जर आता ह्या सर्व गोष्टी इथे घरच्यांसमोर आल्या तर घरच्यांना त्रास होईल असा सुद्धा अर्णव आता इथे विचार करत असतो. काही जरी झालं तरीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टींचा इथे आता आजीला त्रास होता कामा नये असाच इथे तो विचार करत असतो. आता प्रेक्षकांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की हे कधी अर्णव सगळ्यांसमोर आणणार असतो, तर आता अर्णवचा वाढदिवस असतो आणि वाढदिवसाच्या दिवशीच इथे पुन्हा लावण्या ईश्वरीचा अपमान करत असते आणि पुन्हा एकदा तिचा अपमान केल्याच्या नंतर मात्र ती म्हणत असते, तू असं काय एक्सपेन्सिव्ह गिफ्ट इथे अर्णवला देणार आहेस. तेव्हा मात्र ईश्वरीने त्याच्या आईच्या आठवणीतल्या गोधड्यांच्या ज्या काही साड्या आहेत त्यावरून एक सुंदर अशी गोधडी शिवलेली असते आणि ती त्याला दिलेली असते. हे अनमोल गिफ्ट त्याच्यासाठी असतं. पण आता सर्वांसमोर इथे आता जो काही वल्लरी आणि त्यासोबतच लावण्याचं एक C C T V footage तो इथे दाखवत असतो आणि त्या C C T V footage मा मार्फतच त्यांनी केलेला प्लॅन आणि त्यासोबतच काही असे पुरावे असतात ज्यामुळे हे सिद्ध झालेलं असतं की ह्या सगळ्या गोष्टीमागे लावण्याचाच हात होता आणि ह्या सगळ्या गोष्टीमागे लावण्याचा हात असल्या कारणाने आता इथे लावण्याला मात्र तो त्याच्या वाढदिवसा दिवशीच तिचं तिच्याकडून कुठलंच गिफ्ट न घेता तो तिला फरफटतच घराबाहेर धक्के मारून बाहेर काढत असतो आणि सगळ्यांसमोर एक अनाऊन्समेंट करणार असतो, ती म्हणजेच की माझं ईश्वरीवर प्रचंड प्रेम आहे आणि त्यासोबतच ईश्वरी मा मला तू खूप आवडतेस असं तो तिला प्रपोज करणार असतो. पण आता प्रेक्षकांनो, हे पाहणं खूपच जास्त रंजक असणार आहे की आता ईश जो अर्णव आहे, अर्णवने मात्र ईश्वरीला प्रपोज केलेलं असतं, पण आता ती त्या प्रपोजलवर काय उत्तर देते किंवा आता स्वतःच्या मनातील असणाऱ्या भावनासुद्धा ती त्याला सांगेल का की नाही, किंवा आता आजींनी तर इथे जी पत्रिका जुळवलेली आहे त्यानुसारच ईश्वरी आता काय निर्णय घेते हे पाहणं खूपच जास्त इंटरेस्टिंग असणार आहे. कारण आता लावण्याला तर धक्के मारून घराच्या बाहेर काढलेलंच असतं, कारण सगळे पुरावे तिच्या विरोधात असतात आणि हे सगळं सगळं कशामुळे झालेलं असतं तर हे फक्त आणि फक्त ईश्वरीवर असलेल्या प्रेमामुळे. तर प्रेक्षकांनो, पाहत रहा तूही रे माझा मितवा.